जय महाराष्ट्र मित्रांनो, मी Girish Bagadi, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज आम्ही जातोय की पिक्चर बघण्यासाठी. ओके, तर आज पिक्चर बघण्यासाठी जातोय आम्ही, मी आणि आई जातोय, आजी माझी. आणि आता आम्ही जेवतोय, जेवायला बसलेलो आहे मी सध्या, तुम्ही बघू शकता. ओके, डाळ आहे, चपाती आहे. ओके, तर जेवायला या. आणि फर्स्ट टाइम मी आणि आजी पहिल्यांदा आम्ही जातोय पिक्चर बघण्यासाठी. ओके, ह्याच्या आधी पण गेलेलो आहे, पण ती एकटी गेलेली आहे, पप्पांच्या सोबत गेलेली आहे. मी पण एकटा जाऊन आलेलो आहे पोरांच्या सोबत. आई आणि मी फर्स्ट टाइम जातोय. ओके, तर चला आजचा ब्लॉग चालू करूया. ओके, दाखवून मी पुढच्या पुढे की काय काय होईल ते पण दाखवेन. ओके, तर आता आम्ही झालेलो आहे रेडी आणि आमची आई अजून तयारी करत आहे, बघू शकता. ओके, तर चला मी झालेलो आहे तयार. ओके, तर चला निघूया. आई आवर की आई पावडर लावते आमची आई. तर फायनली आम्ही पोहोचलेलो आहे टॉकीमध्ये, तुम्ही बघू शकता पलीकडे टॉकी आहे. ओके, तर आम्ही तिकीट पण काढलेले आहेत, आई बसलेले आहे तिकडं, मी इथं आलेलो आहे. ओके, व्हिडिओ करण्यासाठी. तर चला आईपाशी जाऊया. ओके, तर पिक्चरचा मध्यंतर झालेला आहे आणि आम्ही खायला आलेलो आहे. आई खायला बघा, आम्ही खातोय चॉकलेट, चॉकलेट खातोय, चॉकलेट. पिक्चर फिनिश, चला घरला.
फायनली पिक्चर संपलेला आहे आणि आम्ही आता घरी जात आहे. पिक्चर तर काय समजला नाही, पण स्टोरी चांगली होती, movie पण चांगली आहे. ओके, तुम्ही पण बघा, चांगली वाटली असेल तर. वाटेलच चांगली नाही असे नाही, एवढी खराब पण नाही आहे, चांगली आहे. ओके, तर चालेल, चला घरी जाऊया. तर फायनली आता आम्ही आलेलो आहे घरी. ओके, तर आज आम्हाला पिक्चर पण खूप आवडला, मस्त होता पिक्चर. ओके, आईला पण खूप आवडलेला आहे, आम्ही खूप एन्जॉय केला. ओके, तर चला आजचा व्हिडिओ कंप्लीट करूया, इथेच थांब थांबूया आपण. ओके, तर आजचा ब्लॉग कंप्लीट होतोय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि व्हिडिओ जर इथपर्यंत शेवटपर्यंत बघितला असेल तर तुमचा आभारी आहे शेवटपर्यंत व्हिडिओ बघ बघितल्याबद्दल. व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ओके, तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तो बाय.